अरे पडला तर अजून.
अरे बाय बाय बाय.
टॅटू निघला इथे एखादा, इथे घसपटलेला इथपर्यंत आलता.
वाचला.
हा वॉटरफॉल आहे ना, कोणालाच माहित नाही जास्त. हाईटवाला एकदम भारी आहे, टॉपचा आहे. डेंजर रस्ता आहे, पडलो तर डायरेक्ट खाली. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पण चाललो आम्ही माथेरानला. आम्ही म्हणजे मी आहे, ऋषिकेश आहे, आकाश आहे आणि हर्षल आहे. कारण की कल्याणवाली गँग येत नाही, नुसतं नुसतं काय माथेरानला. आणि तुम्ही पण तेच बोलत असाल, नुसता नुसता माथेरानला का जातो? कारण की जो मला हाईटवाला स्पॉट पाहिजे होता तो मला अजूनपर्यंत भेटला नाही. आणि त्या दिवशी आम्ही गेलेलो ना तिकडे, तर ते तिघंजणं होते, त्यांना तो स्पॉट माहिती आहे, तर मी त्यांच्याकडनं नंबर घेतला आहे आणि आता त्यांच्याबरोबरच जाणार आहे. हे कोण यायला मागत नाही, कारण की नुसतं नुसतं नको त्यांना तिकडे. तर मी जाणार, कारण की मला नेचरमध्ये आणि वॉटरफॉल जाम आवडतात पहिलेपासून. जेव्हा व्लॉग नाही घ्यायचो तेव्हा पण मी जाम असे वॉटरफॉल केलेत आणि गड पण गेलेत. तर आज पण चाललो आहे तिकडे. आता चला निघूया, सगळे खाली येऊन थांबलेत. हे बघा फिरायला चाललाय तिकडे, जीन्स पॅन्ट घालून आलाय. कसा बुद्या आहे रे ह्यो. काय आहे, भिजणार आहे तू असं पण.
काय म्हणजे पावसात भिजलो तरी चालेल.
आपल्याकडे फोर व्हीलर नाहीये, एवढा नटून ठटून आलाय.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
सांग बाबा याला ट्रॅकिंग काय असते, जीन्स पॅन्ट वर आलाय. अरे पाऊस पडतोय, मस्त नवीन कपडे घालून आले ते दोघ जण. त्यांना वाटलं मस्त फोटो बिटो काढू. भरतोय ना?
बरं आहे, बरं आहे बोलतो.
बरं नाही भरतोय ना पेट्रोल भरतोय ना?
ब्लॉग बंद कर.
पण पेट्रोल कोण टाकतोय? स्पॉन्सर भरतोय ना? माझ्या ह्याच्यात सांग.
नाही तो आमचं आमचं बघू.
काय बोलतच नाही बघ ना, शांत बसलाय.
तुला काय बोलेल, आमचं बघ ना.
आई ग, ठीक आहे रे, आमचं तुमचं करतोय. थांब ये त्यावर थांब. तू भाऊ पहिले खा, कसं तुला खाऊन कसं बिल भरायचं आहे ना रे. हे घे ना.
नाही तू काय,
Thank you.
मी लास्टला पैसे भरायला लागले.
अरे लास्टला काय ह्यो आहेच असं पण. अरे पड, अरे पड ना, अरे थांबला का? काय आम्ही पोहोचलोय कुठे काय माहित नाही. आम्हाला त्यावेळी आणलाय त्यांनी. बघा आम्ही इकडचाच माणूस बघितला एक.
आईला कर जास्त वाईट झालं रे. खरंच पडला का मुद्दाम पडला?
मुद्दाम एवढा जोरात नसा आपण.
आई मज्जा येणार रे भाई, डेंजर वाली. बिचारा नवीन कपडे घालून आलता. ए, चिन्ना भाई आमचा चिन्ना भाई. हा लगातार पड 2-3 वेळा, मजा होऊन जाईल.
माझ्या चपलीचा प्रॉब्लेम आहे मला काय, 500 रुपये 500 वाला.
500 पाठवा, चपलीला 500 रुपये बस झाले. रस्ते बघूनच मजा येते रे ऋषी. असं वाटतं काय ते इकडे आलोय मुन्नारला, फक्त तिकडे ते चहाचे बाग असतात. सेम बाबा असेच डोंगर असतात ते. काय रे हे भारी काम आहे तुझा. राहून दे चल. हा वॉटरफॉल आहे ना कोणालाच माहित नाही जास्त, फक्त तिकडच्या गावातल्या पोरांनाच माहित आहे. हा कोणालाच माहित नाही. हाईटवाला एकदम भारी, एकदम टॉपचा आहे. हे बघ इथून जरासा दिसतोय, इथून चालायला पण मजा येते. हे बघा जंगल ट्रॅक. पाणी पण एवढं क्लिअर आहे ना, पाऊस पडतोय तरी क्लिअर आहे पाणी. हे बघा सगळी दगडी दिसतंय. हे आकाश भाई आलो, त्याचा फायदा झाला काहीतरी. हे बघून असा पाणी पळतोय पळतोय भाई, सगळे पुढे पळालेत. इकडचीच गावचीच पोरं आहेत म्हणून आम्हाला यो समजलाय. गावची पोरं नसतील ना तर कोणाला समजणार पण नाही. जायचे रस्ते पण भारी आहेत, प्रॉपर ट्रॅक सारखं आहे बघा. भाई पाणी बघून प्रेम झालंय मला, पाणी बघून. हे टॉपची आहे ना, असं जंगल आहे अख्खा की गाईस टॉपचा. देवकुंड लाईट. काय रे पडला का परत? हे यो हे येऊ नाही ना? हा तेच. हा पण मेन स्पॉट नाही, अजून एक हाईड वाला आहे, तो कोणालाच माहित नाही भाई. चलो यो पण टॉपचाच आहे, देवकुंड लाईट वाटतो यो. चला इथं कष्ट करायला लागतील चढायला. हे गुफा इथं भाई, रस्ते डेंजर आहेत बाबा. मोगलीची फिलिंग येते. चले सांडशील बाबा, डेंजर रस्ता आहे, टॉपचा आहे एकदम. पडलो तर डायरेक्ट खाली. भारीच आहे काय डेंजर. आलो त्याचा फायदा झाला. काय रे आले नाही का तुम्ही? बसा घरी, तुल्ली देणार आहे हो, बसा घरी आता. यो स्पॉट मला जाम आवडलाय. चले सांडशील.
तुझ्यावर ऑन कॅमेरा 24 तास राहील आज. काय बाय बाय. पोरं मग तुला पोरी पाहिजेत.
कोणी नाही, मला वाटलं कोण नसेल.
काय जमणार नाही.
तुला पण उचलू का काय? चपला बिपला काढल्यात, थोडी ओरिजिनलच घ्यायची ना मग एक. अरे बाय बाय. ए, ये.
पडला काय तुझं बाबा सांगतो काय नुसता ती हे बघ, हे हाड
अरे बाय, चला कालच्या स्पॉटला.
हे आमचे वेपर अडकले, ते जाऊ दे, वेपर अडकले. आम्ही काहीतरी दाखवते. पडला ना तर मजा येते का मला, मी हसतो. पडला तर पडला, चढ चढ चढ, चला पडला. सड्डो का सड्डो का. सगळ्यात ना गुलगुलीत आहेत दगड, कधी पण कोण पण पडू शकतो एवढेच. आणि पडला ना डायरेक्ट त्याच्यात सरकतायत. हे या साईडून जा, म्हणजे पडला तरी इकडं पडशील, खाली तर जाणार नाही.
व्हिडिओ साठी पण नाही, हे पण नाही.
मी पडत नसतो जिद्दीनी चालत असतो.
ये मग पुढे.
पडायची शक्यता जाम आहे इकडे.
बाय बाय बाय, ए बाय बाय बाय.
आता मजा आहे का ना बाबडी? चाल अरे जा ना. डेंजर आहे, डेंजर आहे. अरे बाय बाय, फाटली याची का बेकार. आगे आगे. अरे पडला तर अजून.
अरे बाय बाय बाय. ते चुकीचा आला, तू चुकीचा आला.
चढलो ठीक आहे, उतरायचा कसा?
इथूनच जावं असं कसं. हे उतरायला पण तिथूनच जायचंय. अरे बाय बाय, मग लपडा होईल मग.
चला गाईज, फायनली पोहोचलो आम्ही त्या स्पॉटला. हे बघा, ह्यो स्पॉट आहे मेन. आणि इथून पण उड्या मारतात वरून. फक्त आज क्लिअर नाही, आज पाऊस जास्त आहे म्हणून क्लिअर नाही पाणी. मारता मारू नको, उडी मारता.
चालला वाघ चालला.
बरोबर आहे, फक्त अंडी फुटले. ए बाय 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 बाय. नको बाई, सीधा जातो नंतर सूर मारतो.
अरे सुमार आता लागला असेल.
बापरे, जिम जॉईन केले आता.
कमबॅक कमबॅक होणार आहे आता.
चालले उडी मारायला वरून आता.
बोललाय बोललाय एवढा.
ए bye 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 bye.
ए बॉडी बिल्डर, बॉडी दाखव बॉडी. ब्लॉग मध्ये घेतलं.
आपण बोलतो लय उंच आहे.
जय श्रीराम, डन. जय बजरंग बली ब्रो.
मला माहित नाही मारणार.
आजच्या दिवसात उड्या टाकाल का? तर त्याने 3 वेळा उड्या मारल्या त्या पोरांनी आणि अजून नाही मारली.
ही चौथी.
यो बाई, ह्यो लागला या दगडावर गेला यो पण.
अबे कल सुबह पनवेल निकलना है.
टाकली टाकली टाकली.
वन साइड हिरो आहे. पाणी तर डोक्यावर पाणी आणि उड्या मारतो. क्लास रे, कडक रे.
मार.
मुंजा.
मुंजा मुंजा. या पावसामुळे पाणी क्लिअर नाही भेटलं आम्हाला, नाही तर मस्त पाणी. यावी फोटो दाखवून जलोता नुसती.
टाक उडी.
सांडलो असतो, सांडलो असतो.
टाक, तुझ्या वाटी टाकतो मी, डुब्बात टाकतो मला सोडणार.
कांदा व्हिडिओ मी होतो बाहेर इथं बसून.
ये, ऋषी, ये तू. इथपर्यंत ये.
रोहन, पाणी पक्का वाढलं ना?
जस्ट बॉलला पडतील बोलतो पडले.
आता सगळे एकत्र आले तर काय होणार? पडणार.
तिघं पण पडले.
तर चला काय जातो इथून निघतो आम्ही. ते ग्रीन वाला बघू शकता, दाखव टॅटू निघला इथे एखादा, इथे घसपटलेला इथपर्यंत आलता, वाचवलाय मी स्वतः.
वाचला.
चला आता बाय बाय. हे खोले का? एवढाच आहे ना? चल मग ये बाहेर.
अरे बाय बाय, पडला पडला, ए, दिसला नाही, पडला पडला. काऊन पडतो का रे हा? पडलाय ह्यो मुद्दाम, आता एन्जॉय नाटक करतोय. टॉप आहे टॉप.
बुजगावना झालाय माझा बुजगावना.
अरे बाय बाय बाय.
फॅट लॉस केलाय 100K.
तुका झाला म्हणजे चला का? अरे बाय बाय बाय, अरे बाय बाय.
तर चला काय, आलो मस्त की फ्रेश बीच झालो आणि आज लवकर झोपतो, कारण की लवकर उठून स्विमिंगला पण जायचं आहे आणि हा ब्लॉग उद्याच एंड करून परवा टाकून देईन. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.